पिझ्झा पाहून तर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते. तर आज आपण एकदम डिलिशियस आणि एकदम चीजी असा home made pizza बनवलेला आहे. हा home made pizza खायला एकदम भारी लागतो. बाजारातील एक पिझ्झाच्या प्राईजमध्ये आपण घरी 4 ते 5 पिझ्झा तयार करू शकतो, एकदम कमीत कमी साहित्याचा यूज करून. पिझ्झा घरी बनवल्यामुळे एकदम हेल्दी आणि सेफ आहे. खायला एकदम चीजी, डिलिशियस आणि क्रंची लागणारा home made pizza आज आपण ओव्हनमध्ये न बनवता कढईमध्ये बनवलेला आहे. हा पिझ्झा खायला खूप टेस्टी लागतो. तर हा पिझ्झा कसा बनवला जातो ते आज आपण कविता's किचनमध्ये बनवणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी कविता, kavita's kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण home made pizza बनवणार आहोत, तेही एकदम कमीत कमी साहित्यापासून, खायला एकदम टेस्टी. Home made pizza बनवण्याकरता येथे मी रेडीमेड ब्रेड घेत आहे, पिझ्झा ब्रेड. तुम्ही त्याऐवजी मैदा आणि गव्हाच्या पिठापासून पण ब्रेड तयार करू शकता. तुम्ही बघू शकता हा एकदम फ्रेश ब्रेड आहे, पिझ्झा ब्रेड एकदम सॉफ्ट आणि फ्रेश आहे. पिझ्झा ब्रेड तयार करण्याकरता आपल्याला घरातीलच साहित्याची गरज असते. त्याकरता येथे मी एक टमाटर, थोडी शिमला मिर्च आणि 2 कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहे. पिझ्झा तयार करण्यासाठी आपण गॅसवरती सर्वात आधी कढई ठेवून घेऊया. आज आपण ओव्हनमध्ये पिझ्झा न बनवता कढईमध्ये पिझ्झा बनवणार आहोत. भरपूर व्यक्तीकडे ओव्हन राहत नाही, तर अशा वेळेस काय करायचे, तर अशा वेळेस एकदम सोप्या पद्धतीने कढईमध्ये आपण पिझ्झा तयार करू शकतो. त्याकरता मी येथे थोडे कढईमध्ये मीठ घालत आहे. तुम्ही कुठलेही जाडे किंवा रेग्युलर यूज करणारे मीठ घेऊ शकता. येथे मी कढईमध्ये थोडे मीठ टाकून घेतलेले आहे आणि गॅससुद्धा सुरू करून घेतलेला आहे. आपल्याला कढईला छान गरम करून घ्यायचे आहे. त्याकरता मी मंद आचेवरती गॅस सुरू केलेला आहे आणि जे मीठ कढईमध्ये टाकलेलं आहे त्यावरती एक प्लेट झाकून घेऊया आणि पिझ्झा तयार करतपर्यंत गॅसवरती कढई प्रीहीटेड करायला ठेवलेली आहे. तर चला मग आपण आता पिझ्झा तयार करूया.
तर सर्वात आधी ब्रेडला छान टोमॅटो सॉस लावून घेऊया. हा टोमॅटो सॉस मी घरीच बनवलेला आहे, त्याची व्हिडिओ लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर होममेड टोमॅटो सॉस व्हिडिओसुद्धा जरूर बघा. तर इथे आपण छान 2 ते 2.5 चमच मी छान टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त लावू शकता, पण मला टोमॅटो सॉस खूप आवडतं, त्यामुळे मी इथे थोडा जास्तच टोमॅटो सॉस लावलेला आहे. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपण पिझ्झा सॉस लावूया. पिझ्झा सॉससुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त लावू शकता. पिझ्झा सॉससुद्धा छान ब्रेडवरती स्प्रेड करून घेऊया. इथे आपला टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस छान लावून झालेला आहे. आता कट केलेले कांदे, टमाटर, शिमला मिर्च छान पिझ्झा ब्रेडवरती टाकून घेऊया. हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा छान पिझ्झा ब्रेडवरती टाकून घेऊया. त्यानंतर पिझ्झा ब्रेडवरती छान चीज टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज कमी किंवा जास्त टाकू शकता. तुम्हाला जर जास्त चीज खायला आवडत असेल तर जास्तसुद्धा टाकू शकता किंवा कमी खायला आवडत असेल तर कमीसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे छान चीज टाकून घेऊया. लहान मुलांना तर पिझ्झा खायला खूप आवडते, त्यामुळे बाहेरचा पिझ्झा न मागवता आपण जर घरीच पिझ्झा अशा प्रकारे मुलांना बनवून दिला तर ते खूप आवडीने खातील. रेडीमेड चिझा ब्रेडला होल असतात, ते होल आपण टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस लावल्यामुळे थोडे पॅक झालेले असतात, बंद होतात. त्यामुळे इथे मी काट्याच्या चम्मचने थोडे होल पिझ्झा ब्रेडला करून घेतलेले आहे. त्यामुळे स्टीम जी आहे ती छान ब्रेडला लागेल आणि आपला जो पिझ्झा आहे तो छान फुगत असतो. त्यानंतर यामध्ये मी थोडं ओरिगॅनो घालत आहे. त्यानंतर यावरती चिली फ्लेक्स घालूया. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. घरामध्ये जर लहान मुलं असेल तर चिली फ्लेक्स नाही घातलं तरी चालेल. सिंपल ओरिगॅनोमुळे सुद्धा छान पिझ्झा टेस्टी आणि स्पायसी लागतो. त्यानंतर यावरती आपण छान चीजची स्लाइस किसून टाकून घेऊया.
आता पिझ्झावरती छान चीज स्लाइस छान किसून टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज छान किसून टाकू शकता, कमी किंवा जास्त. थोडा जर जास्तच टाकला तर आपला जो पिझ्झा आहे तो छान स्पंजी होतो. सो इथे आपला होममेड पिझ्झा शिजण्याकरता तयार झालेला आहे आणि इकडे आपली कढईसुद्धा प्रीहीटेड झालेली आहे. आता तयार पिझ्झा आपण कढईमध्ये शिजण्याकरता ठेवून घेऊया. कढई छान प्रीहीटेड झालेली आहे. आता कढईवर मध्ये एक रिंग ठेवून घेऊया. सो इथे कढई छान प्रीहीटेड झालेली आहे आणि आपला पिझ्झासुद्धा बेक होण्याकरता तयार आहे. तर कढईमध्ये आपण पिझ्झा ठेवलेला आहे आणि 5 ते 7 मिनिट छान मंद आचेवरती हा पिझ्झा शिजून घेऊया. येथे 7 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपला पिझ्झा छान मस्त शिजलेला आहे आणि चीजसुद्धा छान मेल्ट झालेला आहे. आता तयार होममेड पिझ्झा कढईच्या बाहेर काढून घेऊया. हा पिझ्झा खायला एकदम टेस्टी आणि क्रंची लागतो आणि घरी बनवल्यामुळे एकदम हेल्दीसुद्धा आहे. इथे पिझ्झा खूप गरम आहे, त्यामुळे 2 ते 3 मिनिट आपण पिझ्झाला छान थंड करून घेऊया. सो इथे आपला होममेड पिझ्झा छान थंड झालेला आहे. आता पिझ्झा कटरने छान पिझ्झा कट करून घेऊया. होममेड पिझ्झा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. फ्रेंड्स, तुम्ही अजून होममेड पिझ्झा घरी बनवला नसेल तर ही रेसिपी पाहून तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी होममेड पिझ्झा घरी ट्राय करा आणि तुमचा होममेड पिझ्झा कसा तयार झालेला आहे ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही बघू शकता एकदम चीजी असा आपला होममेड पिझ्झा तयार झालेला आहे आणि खायला तर एकदम भारी लागतो. आपण स्वतः बनवल्यामुळे आपल्या मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. तुम्ही याचं स्ट्रक्चर बघू शकता, किती सुंदर असा होममेड पिझ्झा दिसत आहे. सो तुमच्या मुलांसाठी होममेड पिझ्झा रेसिपी एकदा तुम्ही नक्की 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 ट्राय करा आणि तुमचा पिझ्झा कसा बनला ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हा पिझ्झा खायला एकदम हेल्दी आहे. तुम्हाला होममेड पिझ्झा रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.